रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. काय घडामोडी आल्यात आजच्या, पाहू द्या तरी आजच्या ठळक बातम्या. मुलाने आईबापाला जिवंतपणी अनाथ आश्रमामध्ये सोडले. काय रे देवा, काय अशा घटना वाचून पण मन हलावरानी वाटतं. सावित्री, हे सावित्री, काय करते ग?
आले आले.
बस बस.
काय आता कसं तरी करते हो.
त्याच्यातून पण देवानी तुला डोळ्यांनी असं आदू केलंय, काय करावं?
आता आपल्या कर्माचे भोग म्हणायचे हो.
हा, पोरं असून काय कामाची ग, दोन लेकं असून आपल्याला पाहती नाही. हा सावित्री, खूप वाईट वाटतं ग. हम्म.
आजचं जेवण कसं झालं होतं? सगळं भाज्यामध्ये बघ मीठ टाकायचं, साखर टाकून हो.
आता काय आहे म्हातारपणात, काय चव अन दव. तू मला आळणी खराट करून घालती, तेच माझ्यासाठी लई आहे आज. हा सावित्री, लई वाईट वाटत ग.
मला ना.
हम्म. काय बोलावं कळत नाही. पोरांना फोन केला का फोन उचलती पण नाही. हा
एवढं कशाला करता त्यांना फोन, काय ना करू.
हा काय आपल्या नशिबाची फळं आपल्यालाच भोगायची काय. हा किती वेळा त्यांना फोन केला. अगं म्हातारपणामध्ये पोरच आपल्या आधाराची काठी असतात ग, कसं कळत नाही त्यांना. हा आणि आज खुशाल लग्न झाले तर खुशाल बायका घेऊन वेगळे झाले, काय बोलायचं त्यांना. हा काय मागच्या जन्मी आपण पाप केलं होतं तेव्हा आपल्याला हे दिवस पाहायला भेटतात.
काय करणार आता? जाऊ द्या, काय आता आपल्याच कर्माचे.
सावित्री, पण माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुला काही माझा जीव कुठं गहाण ठेवीन, पण मी तुला तुझ्या डोळ्याचं मी काही ना काही करणार. शेवटच्या क्षणाला तुला
माझी एकच इच्छा आहे, मला शेवटच्या क्षणी तुम्हाला बघायचंय हो.
नक्कीच नक्कीच सावित्री, मी काही करीन. मी पार कुठं सांगतो ना, कुठं गहाण राहील, पण मी तुझी ती शेवटची इच्छा पूर्ण करील ग सावित्री. चल जरा बाहेर फिरून येऊ, चल चल उठ उठ.
धरा माई काठी धरा मी.
हा चल चल उठ. काय करायचं, तू माझ्यासाठी मी तुझ्यासाठी. सावकाश उठ, सावकाश थांब जरा.
तुम्ही पुढे सर.
हा चल बा.
चल जरा बाहेर, जरा मन मोकळं करून येऊ. काय त्या पोरांवर आशा ठेवती. हा चल.
खाली काही नाही ना?
नाही नाही काही नाही, चल पुढं पायरी बघा.
मस्त वातावरण होतं बाहेरचं जरा.
हा जरा बरं वाटलं ना सावित्री तुला?
हम्म, मस्त फ्रेश हवा छान होती.
हा बघ ना किती काळोख पडलाय.
आता काय माझ्या जीवनात काळ पण जस
असं नको म्हणू सावित्री, मला समजतंय. हा काळोख तुझ्या पूर्ण जीवनामध्ये तुझ्या काळोख आलाय, काय सांगती. हा
तेच आता काय माहिती काळं पडलंय का उजेड झालंय काय कळत नाही मला.
सावित्री,
आवाज पण नाही, काहीच नाही, सांगून नाही गेले, काही नाही. आता कसं कुठं बघायला जायचं काय येतात का कधी येतात माहीत नाही बाई. काहीतरी बघते चहा पाण्याचं.
I, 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 I. Savitri, ए सावित्री, कुठे गेली सावित्री?
या या, चहा बनवत होते या.
चहा बनवला का? कशाला बनवला? तुला सांगितलं ना मी घरात असताना नको काही गॅस बीस पेटवीत जाऊ. हा
असंच तापत तापत बनवलं यावं.
सावकाश ग, सावकाश सावकाश. हा बस खाली बस बस. काही नशिबाला आलेले भोग काही सुटणार आहेत का सावित्री? बस.
घ्या तुम्ही.
तो घेतला का चहा?
मी घेतलेला तुम्हाला ठेवलेला.
अगं जरा म्हटलं तिकडं बाहेर गेलो होतो, कोणतरी आवाज देत होतं
किती वेळ झालेला, किती वेळ झाला.
आणि तिकडे गेलं तर नंतर आठवण आली, मी सावित्रीला बोललो नाही तेव्हा घाई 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 आलो आणि आला तर फार दम लागला.
चालेल.
हा काय आज बरं नाही वाटत सावित्री, लय कणकण आल्यासारखं झालंय.
जरा पोरांना फोन करा हो.
हा अगं फोन नाही उचलती पोरं, काय त्यांना बोलावा आणि काय करावं ग. फोन लावून बघतो त्यांना.
का बरं
हा हा. अरे उचल रे बाळा फोन, उचल रे. का आमचा असा अंत पाहतो बाळा, उचल रे बाळा. तुझ्या आईला लई आठवण आली तुझी.
काय
बघ सावित्री, नाही उचलत फोन, नाही उचलत.
नाही उचलत. जाऊ द्या.
हा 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 बघ मेसेज केलाय, मला फोन नका लावू, मी बिझी आहे. काय रे देवा, हा हे परमेश्वरा,
जाऊ दे, जाऊ द्या एवढं.
हा.
तवा पोरं नव्हती हो तवा सगळी दुश्मनी तुला देत होतो ग.
काळजी नका करू आता, जाऊ दे.
हा तवा किती त्रास दिला तुला, आपल्याला पोरं नाही हो, तुझ्यातच दोष आहे असे तसे. काय करू सावित्री,
आता ह्या डोळ्यात पाणी पण नाही उरलं हो.
काय करू सावित्री, लई वाईट वाटतं ग. सावित्रीला झोप लागली वाटतं. जरा पोरांना फोन करून तरी पाहतो. हा उचला. बाळा, ए बाळा ऐक ना रे. अरे नाही रे, आमची काही कटकट नाही बाळा, दोन शब्द ऐकतं खरं. अरे फक्त दोन शब्द ऐक रे बाळा, दुसरं काही नकोय रे आम्हाला. अरे तुझ्या आईच्या डोळ्यांना किती दिवस झाले दिसत नाही रे. आमचं लय हाल आहेत रे बाळा, लय हाल आहेत आमचं, काय सांगू. तुझ्या आईला डोळ्यांनी काही दिसत नाही, कसं जेवण बनविती, कसं काय करती, काही तिला समजत नाही रे. तसंच आळणी खराट खातोय आम्ही. अरे काही नको बाळा, तुझ्याकडून आम्हाला काही अपेक्षा नको, फक्त ते डॉक्टरांशी दोन शब्द बोल. अरे कसा वेळ नाही रे तुला बाळा. हा तुझ्या जन्माच्या वेळेस आम्ही वेळ पाहिला का बाळा? हा किती तुझ्या तुझ्या आईला किती किती दुःख दिलं मी, का असं करतो रे बाळा? हा शेवटच्या क्षणी तिची एकच इच्छा आहे, तिला वाटतं माझ्या डोळ्यांनी सगळ्या परिवाराला पाहावा म्हणून. ऐक रे बाळा. हॅलो हॅलो, कट केला पोराने फोन, काय करावा? अरे देवा. सावित्री, माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी माझा शब्द पूर्ण करणार सावित्री. सावित्री,
अरे
अगं सावित्री, I, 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 I,
कुठे गेले होते?
अगं काही नाही, डॉक्टरांकडे गेलो होतो. रात्री तुला झोप तुला डोळा लागला आणि डॉक्टरांना फोन केला होता.
हा
डॉक्टरांना म्हटलं आणि तुला एक आनंदाची बातमी सांगितली सांगायची.
हा मी पण काय सांगायचं मी सांगू का?
रात्री पोरां रात्री पोरांचा फोन आला होता. पोरं म्हटले आईचं ऑपरेशन करा, मी सगळी डॉक्टरांची फी सगळे आम्ही भरतो, फक्त आम्हाला वेळ यायला नाही म्हणून. आता जाऊ दे, ज्याची त्याला कामं असतात, ते आपल्याला पैसे पाठवू द्या, तेच आपल्यासाठी लय आहे.
का मला? हो हो.
आणि सावित्री, खरंच खरंच तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार सावित्री. मला खूप आनंद आहे सावित्री.
मला एक सांगू का?
हा बोल ना सावित्री.
अजून पंधरा दिवसांनी आपल्या लग्नाला चाळीस वर्ष होतात ना हो.
हा सावित्री, मला माहीत आहे ग. आणि पंधरा दिवसाच्या आत तुझी इच्छा पूर्ण होईल सावित्री. बघ, पंधरा दिवसाच्या आत तुझे नेत्र परत तुला सगळी दुनिया दाखवतील. काय काळजी काळजी नको करू सावित्री, काळजी नको करू.
खरंच मी मला पहिल्यांदा तुम्हालाच बघायचंय. किती वर्ष झाले मी तुम्हाला बघितले नाही हो.
आवरलं का ग? चल, हा चल. आज आज तुझ्या दिवा आयुष्यातला खूप आनंदाचा दिवस आहे.
हो
आज जायचं आपल्या डॉक्टरकडं. चल, डॉक्टरकडं जाऊन येऊ.
हो.
स्वामी राया, आजवर तुझ्याकडे मी काही नाही मागितलं रे, फक्त माझ्या सावित्रीचं ऑपरेशन तेवढं ठीक होऊ दे रे देवा.
अहो अहो, कुठे गेले हो?
काय झालं सावित्री?
अजून किती दिवस हो ही पट्टी डोळ्यावर?
अगं झाला एकच दिवस.
अहो मला
उद्या उद्या तू सगळं जग पाहू शकशील ग सावित्री.
खरंच ना?
सावित्री, आता तुझे डोळे खोलतोय ग मी. आज तू सगळं पाहू शकशील सावित्री.
हो, पटकन खोला असं झालं मी कधी तुम्हाला बघत.
हा खोलतो का सावित्री? आणि डोळे सावकाश खोल ग सावित्री. हा. सावित्री.
मला सगळं दिसतंय हो, मला सगळं दिसतंय.
हो का सावित्री, मला खूप आनंद झाला सावित्री.
लई आनंद झाला हो.
सावित्री, कशी आहे तू?
तुम्ही का असे डोळे बंद केले हो?
सावित्री, तुला दिसतंय ना, तेच माझ्यासाठी खूप काही आहे ग सावित्री.
हे काय केलं तुम्ही? हे काय केलं हो?
सावित्री.
तुम्ही माझ्या संग खूप मोठं खोटं बोललं तो.
हाय ग सावित्री, तुला दृष्टी आली तेच माझ्यासाठी खूप आहे ग सावित्री.
तुम्ही माझ्या संग तुम्ही माझ्या संग खूप मोठं खोटं बोलले.
सावित्री, रडू नको ग,
पोरांनी धोका दिला आपल्याला, धोका दिला.
रडू नको सावित्री, डोळ्यात पाणी नको आलू. आत्ताच ऑपरेशन झाले तुझ्या डोळ्याचं.
असं नकोय मला सुख हो, हे सुख नकोय मला,
हे तुझे डोळे तेच माझे डोळे ना.
हे सुख नकोय मला.
मला सांग, आज लग्नाला चाळीस वर्ष पूर्ण झाले आपले. सात फेरे घेतलेले आपण, काय सांग, काय ठरवलेलं, काय सात फेरे घेतलेले?
हो हो, पण असलं सुख नकोय हो मला.
हा अरे सावित्री, तुझ्यासाठी डोळेच काय, हा जीव पण द्यायला तयार आहे का सावित्री.
मला नकोय हे, नकोय
आज खूप खूप आनंद झाला सावित्री, खूप आनंद झाला.
मला, नकोय हे सुख.
नाही ग सावित्री, असं नको करू सावित्री.
हा सावित्री, मला माफ कर, मी तुझ्या सगळं खोटं बोललो. वेळेला म्हातारपणाला आपल्याला पोरांची गरज होती. तुझ्या केवळ तुझ्या तुझ्या नेत्रासाठी नेत्रासाठी मी खूप हे केलं ग सावित्री. कसंच पोरांनी नाही ऐकलं. त्याच्यासाठी त्याच्यासाठी मला हे पाऊल उचलायला लागलं सावित्री. मला माफ कर सावित्री, त्री मला माफ कर ग सावित्री.
हे करायची काय गरजच नव्हती.
अगं त्या दिवशी त्या दिवशी तू झोपली, मी पोरांना फोन केला तर काय म्हणतात माहितीये का पोरं? म्हटलं आईच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं, थोडे पैसे पाठव रे. म्हणतो आता आईला म्हातारपणात कशाला डोळे पाहिजेत रे, कशाला डोळे पाहिजेत आईला? हा.
काय गरज होती मग तुम्हाला मला तुमचे डोळे द्यायची काय गरज होती?
हा. आपले पोरं असे बोलतात, काय करावा काय नाही रे देवा.
शेवटच्या आपल्या संसाराचं एक चाक तर अधुरच आहे ना.
जाऊ दे सावित्री, माझं काय, मी आज आहे तर उद्या नाही.
माझं काय होणार आहे?
तुझं काही नाही, तू आनंदात राहा सावित्री.
मला नको होत हे.
नाही सावित्री, नाही ग, हट्ट नाही.
मी उगाचच हट्ट केला तुमच्या जवळ.
हा, एक मी पतिधर्म निभावला सावित्री, दुसरं काही नाही ग.
मी
एवढं लहानपणी त्यांना जपलं, त्यांना एवढं त्यांना जीव लावला, काही उपयोग नाही झाला ग सावित्री, काही उपयोग नाही झाला.
मला तुम्ही मी होते तशीच पाहिजे नव्हते हो.
नाही सावित्री, असं बोलून नाही होत सावित्री.